मित्रांनो, कर्क राशी 2025 या वर्षाची सुरुवात आपणास काही अनुभव देणारी आहे. या दरम्यान आपणास काहीतरी नवीन शिकावयास मिळणार आहे. वर्षाच्या सुरुवातीस मानसिक तणावाचा त्रास झाला तरी मार्च महिन्यानंतर परिस्थितीमध्ये नक्की सुधारणा होणार आहे. आपल्या कार्यात येणाऱ्या समस्या सुद्धा दूर होतील. आपल्या व्यापाराची सुद्धा उन्नती होईल. दीर्घकाळापासून आपल्या मनात आपण काही गोष्टी दडवून ठेवल्या होत्या, त्या आकारास येण्यास हे वर्ष आहे. आपण आपल्या व्यापार विस्तारासाठी नवनवीन ठिकाणी प्रवास करू शकतात. दूरवरच्या प्रवासात आपल्या नवीन ओळखी होतील, ज्या आपल्या व्यवसायास नवीन उंचीवर घेऊन जाण्यास मार्गदर्शन करतील. नोकरी करणाऱ्यांना यावर्षी आपली कुवत दाखवण्याची संधी मिळेल. नोकरी एखाद्या मोठ्या पदावर आपली नियुक्ती होईल. आरोग्याच्या दृष्टीने वर्षाची सुरुवात काहीशी प्रतिकूल असल्याने आरोग्याशी संबंधित प्रत्येक समस्यावर आपणास लक्ष द्यावे लागेल. विद्यार्थ्यांसाठी वर्षाचा पूर्वार्ध जास्त अनुकूल आहे. या दरम्यान त्यांना त्यांच्या प्रतिभेनुसार उत्तमोत्तम करण्याची संधी मिळाल्याने अभ्यासात चांगले यश प्राप्त होईल. मित्रांशी कटुता आपल्या त्रासास कारणीभूत होऊ शकते. कुटुंबात सुद्धा भावंडाशी आपले वाद संभवतात, त्यामुळे आपला तणाव वाढू शकतो. वेळ मिळाल्यावर आपण या समस्या समजून घेऊन त्यांचे निराकरण करून घ्या, ज्यात आपण यशस्वी होऊ शकाल. 2025चे वर्ष आर्थिकदृष्ट्या यशदायी आहे. आपणास आर्थिक चणचण जाणवणार नाही. पैसा टिकून राहील, पैसा कमी खर्च होईल. आपली बँकेतील शिल्लक सुद्धा वाढेल. तुम्ही सेव्हिंग करू शकता, तुम्ही बचत करू शकतात. पैसा जेवढा कमवाल त्याच्यापेक्षा कमी तुमचा खर्च होईल. आपण नवनवीन योजनेत आर्थिक गुंतवणूक करू शकाल, त्यामुळे आपली आर्थिक स्थिती दिवसेंदिवस मजबूत होत राहील. वर्षाच्या उत्तरार्धात बाहेरगावी जाण्यात आपण यशस्वी होऊ शकतात. यावर्षी आपणास सरकारी क्षेत्राकडून एखादा मोठा लाभ होऊ शकतो. उच्च पदस्थ व्यक्तींशी आपली ओळखी होऊ शकतात. यावर्षी आपली मनोकामना पूर्ण होऊ शकते. आपल्या महत्त्वाकांक्षा आपणास उंचीवर घेऊन जातील. आपण राजकारणात सुद्धा प्रवेश करू शकतात. या वर्षात जो प्रगती करण्यास आपल्याला मदत करू शकेल असा एखादा चांगला मार्गदर्शक आपणास मिळू शकतो. वर्षाच्या सुरुवातीस उत्साहाच्या भरात घाईघाईने कोणतेही पाऊल उचलू नका, कोणताही निर्णय घेऊ नका. वर्षाच्या पहिल्या तिमाहीत आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवा. आपण तसे केले तर यावर्षी यशस्वी होण्यापासून आपणास कोणीही रोखू शकणार नाही. आपले यश आपणास सामाजिक स्तरावर एक महत्त्वाची व्यक्ती बनवून ठेवेल. म्हणून मित्रांनो, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे 3 महिने कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. रागावर नियंत्रण ठेवा आणि कोणतेही मोठं पाऊल उचलू नका. हे 3 महिने जर तुम्ही व्यवस्थित काढून घ्याल तर येणारं संपूर्ण वर्ष सगळे महिने तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहेत. तर मित्रांनो, हे होते कर्क राशीचे 2025चे वार्षिक rashibhavishya. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.